नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
ड्रग्ज या अंमली पदार्थाचा पुरवठा केल्याप्रकरणी एकाला 10 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. हा निकाल बडवाणी येथील जिल्हा न्यायालयाने दिला आहे. मध्य प्रदेश राज्यातील बडवाणी जिल्ह्यात सेंधवा येथे एका पार्टीमध्ये ड्रग्जचा पुरवठा केला जाणार आहे, अशी माहिती इंदोरच्या नार्कोटिक सेल पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी रात्री 4 वाजेच्या सुमारास सदर ठिकाणी सापळा रचला.
मालवाहू ॲपेरिक्षा उलटल्याने अपघातात 6 महिन्याचा चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना शहादा तालुक्यातील धुरखेडाजवळ घडली. तसेच ॲपेरिक्षा चालक व त्याची पत्नी हे दोघेही जखमी झाले आहेत. आपल्या डोळ्यादेखत अपघातात लहान मुलाचा मृत्यू झाल्याची घटना पाहण्याची वेळ या दाम्पत्यावर आली. या घटनेबाबत हळहळ व्यक्त होत आहे.
नंदुरबार शहरातील श्री गजानन महाराज मंदिरापासून सकाळी 8 वाजता श्री गजानन महाराजांच्या रजत मुखवटाची पालखी मिरवणूक काढण्यात येईल. ही मिरवणूक साक्री नाका, बाबा गणपती रोड, सोनारखुंट, गणपती मंदिर, मंगळ बाजार, मराठा मंगळ कार्यालय, सिद्धिविनायक मंदिर, दादा गणपती रोड, शिवाजी रोड, स्व हिरालाल काका चौधरी यांच्या निवासस्थानाजवळून साक्री नाका मार्गे पुन्हा मंदिरात येऊन समारोप होईल. तसेच दुपारी पालखीचा समारोप सलावल सायंकाळी 6:30 वाजता महाआरती व महाप्रसाद कार्यक्रम होईल. या पालखी मार्गावर नागरिकांनी परिसर स्वच्छ ठेवून आकर्षक रांगोळ्या काढून स्वागत करावे, तसेच पालखी सोहळ्यात सहभागी व्हावे, असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे.
भरधाव वेगातील ब्रिझा गाडीने मागून जोरात धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना तळोदा तालुक्यातील उमरी व चौगाव गावाजवळ घडली. तसेच ब्रिझा गाडी चालकासह त्याची आई जखमी झाली आहे. या प्रकरणी सदर गाडी चालकाविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राज्यातील विमानतळ विकासाला गती देण्यासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीची MADC क्षमता वाढवून राज्यातील निर्माणाधीन आणि अपूर्ण असलेली सर्व विमानतळे विकासाकरिता या कंपनीकडे देण्यात यावीत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी दिले. विमानतळ विकासाची एकसंध आणि प्रभावी यंत्रणा उभारण्यावर भर देत त्यांनी संबंधित विभागांनी समन्वयाने काम करावे, अशी सूचनाही त्यांनी दिली.
लोकसभेत आज राहुल गांधी यांच्या भाषणावेळी गोंधळ निर्माण झाला. त्यानंतर सभागृहाचे कामकाज सुरळीत होण्यास सुरुवात झाली. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावरील चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुन्हा राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. तसेच हा चीन आणि पाकिस्तानशी संबंधित राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहे, असे त्यांचे विधान पुन्हा मांडले.
राज्यातील धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणीकृत असलेल्या आणि बौद्ध समाजातील सांस्कृतिक, शैक्षणिक व सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 10 लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मंजूर करण्यात आले असून, पात्र संस्थांनी आपले प्रस्ताव 20 फेब्रुवारी 2026 पर्यंत जिल्हा नियोजन समिती कार्यालयाकडे सादर करावेत, असे आवाहन जिल्हा नियोजन अधिकारी तथा जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी शशांक काळे यांनी केले आहे. नंदुरबार तालुक्यातील कोळदा गावाजवळ सुशील शेला ठाकरे, राहणार वीरचक, याने डंपर रस्त्यावर उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण केला. याबाबत पोना सरवर सिंग वसावे यांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पर्यावरण संवर्धन, हवामान बदलाशी लढा आणि ग्रामीण रोजगार निर्मिती या त्रिसूत्रीवर महाराष्ट्रातील हरित क्षेत्र वाढविण्यासाठी 2026 ते 2031 या कालावधीत 300 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घ्यावा. वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमात या क्षेत्रातील तज्ज्ञ, स्वयंसेवी संस्था याच्याबरोबरच स्टार्टअपचा सहभाग घ्यावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचलित देवमोगरा माध्यमिक विद्यालय वसलाई येथील उपशिक्षक हेमंत पाडवी यांचा वाढदिवस साधेपणाने साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुहास नटावदकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक हिरालाल लिंगायत, संजय दातीर, दिलीप वळवी, शंकर सोनार, सुनील वळवी, स्वप्ना पाटील, कारभारी पाटील, जितेंद्र पाडवी, विकास पाडवी, अकीब अन्सारी यांनी हेमंतकुमार पाडवी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तदनंतर हेमंत पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन देण्यात आले. नंदुरबार येथील श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूल येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ पार पडला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक मोहन अहिरराव, पर्यवेक्षक संजय सैंदाणे, राजश्री गायकवाड, अशोक वसईकर, भरत पेंढारकर, राजेंद्र लांडगे, योगेश गवते, प्रशांत जानी, दिनेश वाडेकर हे उपस्थित होते. नाशिक येथे श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ कृषी विकास संशोधन ट्रस्ट दिंडोरी यांच्यातर्फे जागतिक कृषी महोत्सव भरविण्यात आले. या महोत्सवात श्री स्वामी समर्थ केंद्रातर्फे कृषी क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना पुरस्कार देण्यात आले. कृषी क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी करिता कृषी माऊली पुरस्कार हा नंदुरबार तालुक्यातील कोळदा येथील कृषी विज्ञान केंद्राचे पीक संरक्षण तज्ज्ञ पद्मा एपुंदे यांना परमपूज्य गुरुमाऊली यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले.
नंदुरबार येथील नवयुग श्री विश्वकर्मा समाज मंडळातर्फे श्री विश्वकर्मा भगवान जन्मोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. शहरातील विश्वकर्मा मंदिर सभा मंडपात कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते विश्वकर्मा भगवान यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली.
नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित श्री डोंगऱ्यादेव माध्यमिक विद्यालय, कोकणीपाडा येथील विद्यार्थ्यांनी गांधी संस्कार परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे.
आदिवासी भागातील विकास कामांना प्राधान्य देत कामे जलद गतीने व कालमर्यादित पूर्ण करावीत. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची अंमलबजावणी सर्वसमावेशक आणि परिणामकारक पद्धतीने करण्याचे निर्देश आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके यांनी दिले. नंदुरबार तालुक्यातील वावद येथील बन्सीलाल लोटन जाधव व कोमल रणजितसिंग राजपूत यांच्या शेतांमध्ये चोरी झालीय. चोरट्यांनी बन्सीलाल जाधव यांच्या शेतातून चोरट्यांनी सोलार पॅनलसह विद्युत मोटारीची केबल, कनेक्टर चोरून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
22व्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेत जळगाव व नंदुरबार केंद्रातून गाडगेबाबा शैक्षणिक व सांस्कृतिक सेवा मंडळ, नंदुरबार या संस्थेच्या स्वराची कहाणी या नाटकाला प्रथम पारितोषिक, तर विद्या फाउंडेशन संचालित विद्या इंग्लिश मीडियम स्कूल, जळगाव या संस्थेच्या काजव्यांचे स्वप्न या नाटकास द्वितीय पारितोषिक मिळाले.
नंदुरबार येथील श्रॉफ हायस्कूलमध्ये पर्यावरणाची रक्षा जगाची सुरक्षा मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. शासनाच्या सामाजिक वनीकरण वनवृत्त मासिक विभाग नंदुरबार मार्फत पर्यावरण रक्षा जगाची सुरक्षा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
नंदुरबार येथील लोहार समाज मंडळातर्फे भगवान विश्वकर्मा जयंतीनिमित्त महापूजन, आरती व महाप्रसाद कार्यक्रम घेण्यात आले.
नंदुरबार तालुक्यातील आखतवाडे शिवारात असलेल्या टॉवरमधून साहित्य चोरीला गेले आहे. चोरट्यांनी सदर टॉवरमधून केबल, पॉवर पॅनल व बसबार चोरी करण्यात आले. या प्रकरणी शनिमांडळ येथील 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.